चल ना.
म्हणा ना.
नाही येत मला.
<laughs> आज लय गाणी म्हणली.
दम लागला मला इथं.
मस्त काढू काढू. ही लई तिकडे काढावं लागल हे. ही लई छोटी आहे.
व्हायरल ना करू फक्त आमचा व्हिडिओ.
नाही का?
पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि बघा खूप अशी मस्त गरम गरम जिलेबी आम्हाला ह्या दादांनी काढून दिली आणि ही जिलेबी घेऊन आता आम्ही गावाकडे गेलो आहे, म्हणजे जाणार आहे. आणि जिलेबी बघूनच तोंडाला पाणी सुटलं. आणि कोणाकोणाला जिलेबी आवडते नक्की कमेंट करून सांगा. बघा दादू कसं बघतोय जिलेबी. आणि हे बघा अगोदर त्याने ना जिलेबी काय केली आहे, तेलामध्ये तळली आहे. आणि इकडे ह्या साईडला पाक आहे बघा हा, आणि त्या पाकामध्ये त्यातून काढून पाकामध्ये टाकून बुडवली आणि खूप असा मस्त तिला कलर आला आणि खूप अशी मस्त इतकी छान चविष्ट जिलेबी झाली होती आहे का बस. आणि आता इथून आम्ही पुढे निघणार आहे आणि पुढच्या प्रवासाला आपल्या सुरुवात होणार आहे. आणि इथून आम्ही गावाकडे गेलो आणि आजचा हा आपला व्लॉग सगळा गावाकडचा आहे. गावाकडं खूप आम्ही अशी मस्त धमाल मस्ती केलेली आहे. आणि तर चला हे बघा रस्त्याने आम्ही चाललोय. दादू असं गाणे म्हणत म्हणत आम्ही रस्त्याने चाललोय आणि खूप असा मस्त प्रवास पण झालाय. आणि सासूबाई त्यांचं माझं म्हणजे त्यांचा महिना होता तेव्हा आम्ही गावाकडे चाललो होतो. तर बघा किती सुंदर असं मस्त दादू गाणं म्हणतोय, धिंगाणा मस्ती करत चाललोय. आणि दादूला काय शाळेत जे नवीन नवीन ट्रेंडमध्ये गाणे आलेले असतात ना सगळे त्याला माहिती असतात. आणि हा बघा हा आमचा गावाकडचा रस्त्याचा परिसर आहे, कसं वाटतो नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा सगळीकडे तुम्हाला काय दिसतंय बघा बरं, खूप असं नाही का. आणि हे बघा इथं रस्त्याने चालताना खूप असा मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि असं रस्त्याने जर काही बघितलं ना खूप असं अस्वस्थ वाटतं मनाला. आणि हा बघा हा हे तुम्हाला काय दिसतं तर सगळीकडे वीट भट्ट्याच चालू आहे. आणि पहिलं जे होतं ना 10-12 वर्षापूर्वी म्हणजे 15 वर्षापूर्वी इथं सगळीकडं घर शेती होती, हिरवे हिरवे झाडं वगैरे असं इतकं सुंदर वातावरण होतं का बघ बस. पण आता बघा सगळी दोन्ही बाजूला रस्त्याच्या फक्त वीट भट्ट्या आहे असं. हे बघा ही नदी बघा किती घाण पाणी आहे. आणि हे का सिटीमधलं पाणी येतं, हे गावाकडे सोडून दिलेलं आहे. आणि ह्या बघा इकडे अशी वीटभट्ट्या चालू आहे. आणि खूप असं नाही का, पहिले अशी वीटभट्ट्या नाही काही नाही, मस्त छोटे छोटे घरं होते, कोप्या होत्यात आणि झाडं होते रस्त्याच्या दोन्ही बाजूला. असा रस्ता नाही, एकदम साधा रस्ता होता, पण खूप बदललं आहे आता गावाकडचं वातावरण. खूप असं नाही का, इकडं नको नकोस असं पाहू नाही वाटत जाताना, कुठं खाणकाम चालू, कुठं काय चालू, असं नाही का सगळं दूषित झाल्यासारखं आहे. पण सुरुवातीला जेव्हा आम्ही ह्या रस्त्याने चाललो ना, इतकं फ्रेश आणि इतकं सुंदर वाटायचं ना का विचारूच नका. खूप असं मस्त वातावरण होतं, एकदम हिरवंगार नॅचरल. आणि बघा आता आम्ही कोणत्या ठिकाणी आलेलो आहे. ही जी जागा आहे ना, ही आसपासच्या सगळ्या खेड्यातले जे लोक आहे ना त्यांची फेवरेट जागा आहे. याला आमची इथं चौफुला म्हणतात तुमचे. आणि अशी फेवरेट जागा तुम्ही ओळखून घ्या कोणती आहे ती. आसपासचे सगळे जे गावातले जे लोक आहे ना इथं येतात.
काय भेटत तिथं माणसांचं पब्लिक आहे.
<laughs> आणि हे बघा आता इथून आमच्या घरापर्यंतचा 3 किलोमीटरचा रस्ता आहे. आणि ह्या 3 किलोमीटरच्या रस्त्यावर दादून आणि मी रस्त्याने पूर्ण रस्त्याने घरं मोजत गेलो, तर फक्त मोजून एका 3 किलोमीटरच्या रस्त्यामध्ये 15 घरं लागले बघा, फक्त 15 घरं. आणि इतका सुंदर हिरवा गार असा एवढा उन्हाळा असून सुद्धा इतकं मस्त वातावरण गावाकडं दिसतंय ना गाडीवर बसून. आम्ही जवळजवळ 125 किलोमीटरचा प्रवास केला गाडीवर, टू व्हीलरवरती, पण आम्हाला बिलकुल दमल्यावानी झालं नाही. इतकं मस्त नॅचरल आणि गावाकडची एवढी ग्रीनरी आहे ना का विचारूच नका, एवढा उन्हाळा असताना सुद्धा. हे बघा खूप असं मस्त, मी तुम्हाला भरपूर दाखवण्याचा प्रयत्न केला. खूप हिरवंगार झाडं, अशी बाग आहेत, त्यामुळं खूप छान वाटतं. आणि ह्या 3 किलोमीटरच्या रस्त्यामध्ये जवळजवळ फक्त 10-15 घरं आहे, बाकीचे जास्त घरं नाही आहे. जे आहे ना ते काही शेड वगैरे आहे की जे हे बघा हे असं शेड आहे की जिथं त्यांचं समजा गाया जनावरं वगैरे बांधलेली असतात. आणि हे बघा किती मस्त झाडं वगैरे आहे नाही का, खूप असं मस्त वाटते. असं वाटतं खूप असं आपण वेगळ्या ठिकाणी फिरायला गेलोय का, बस खूप छान वाटते. आणि आता जवळजवळ आम्ही घराच्या जवळच आलेलो आहे बघा.
आपल्या बापाचं आहे का?
आणि आता मी इथून जाऊ घरी.
अरे हा रस्ता तर फोडला इथला.
आता हे बघा ह्या इतकं उंच टेकड आहे, इथून आम्ही
अ मला उतरू दे. नाही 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 नाही, मी पड.
खूप मस्त आहे.
एवढं चढ चढली.
इथे गहू होते ना, पण आधी कुठून आले मग?
अरे पहिले इथं ऊस होता, आता गहू केला. लोक मग जे जे इथं बदलून बदलून शेती करतात ना.
ए, चल चल पहिले ते इकडे चल साईडनी.
अहो तिकडून वल्लय.
चल इकडे चल, चाल जातो.
मला तर लई भीती वाटती.
चल ना.
अरे बाप रे, नाही नाही नाही.
चल लवकर.
हो.
मी राव ते मारीन कस काय तुला? तुला पकडून टाकला ते बाईला.
त्याच्यात काही फरक नाही.
माझे तर त्याच्यात फरक नाही. म्हणजे मी दादू गवतातून निबर जागेवरून चल.
खाली चिखल बघ जरा, गावतानी चालला ना जरा, गावतानी चाल ना तोंडावरचे.
बघितलं का? आलं नाही लगेच त्यांचा रुबाब सुरू झालाय.
अरे एवढं तुम्हाला चिखल दिसा खाली सगळी पॅन्ट खराब केली तिने.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
ते बिचारा बैल घाबरला तुला तुम्ही. दादू माती पुसली तुझ्या चप्पल, माती कळाली तुला अशी याच्यावर हे पुसली असं असं पुस.
अय्यो. बघा 5-10 मिनिटापूर्वी किती सुंदर गाणं म्हणत होते मला, आणि आता माझी उपमा बैलाला दिली, बैलाची मला दिली. हाय का नाही? कोण म्हणन का?
बैल घाबरला असं गाडी किती असते राहते.
असंच असतं. अरे कांदे किती भारी आहे ना
हा सगळं गाडी चल पुढे यायचं का?
कांदे. हे बघ 2 महिन्यापूर्वी हा गहू कसा होता आहे का ना? आता वांबे
कोणाचं नाही
आपला नाही, लोकांचा आहे.
चल चला चला.
आपलं काढला असं
तिच्या वावरात दिसलं
हे सोबतच ही ते सारखेच होते आहे का नाही? मोसंबीचा बाग सगळा सुकलाय. हो एक तरी घ्या ना हातातलं.
काय सांगू राणी मला गाव सुटाना. आपलं गहू
तिकडे खाली.
तिकडे खाली आपलं बोर, आपलं बोर
याच्यात काय लावलेलं आहे हो हे? मेथी का? बघा किती सुंदर अशी छोटी मेथी.
आपल्याला बोर
हा बघा हा आपला गहू पूर्ण वाळलाय आता, हाय का नाही हो? किती छोटा होता पहिला. इथं पाण्याचं पाईप होता, आपण इथं व्हिडिओ काढला होता इथं कुठंतरी. कांदे हे बघा सगळे कांदेच कांदे. माती किती छान आहे ना हे बघा. ओ हे माती
डोंगर आहे डोंगर.
किती अशी मस्त माती. हा हे हे बघा
चला मॅडम
अरे उंबराचं झाड आहे का हे? गावाखाली चेहऱ्यालाच ग्लो येतोय लय, पण भारी वाटतं लय. इतकी ग्रीनरी बघायला भेटते का बस. कोणी लावले हे कांदे? आजीने नाही लावेल.
आजी लावेल.
तुला कस काय माहिती? मिरचीचं झाड
ए थांब थांब, इथं पण मिरची.
कुठे? अरे
मिरच्याचे
हा
तिकडं पण आहे. आम्ही लाल लाल मिरची तोडल्या होत्या.
तिथं चिखल आहे बघ रे.
पाणी दे ना. आता तिला
तर हे बघा गावाकडे गेलो आणि आता ह्या ताईन त्यांनी ना याला काय म्हणतात सांगा बरं नक्की कमेंट करून तुम्ही. आणि ह्याला उकडून ठेवलेलं आहे आणि मस्तपैकी तळून घेणार आहे ना. आता सासूबाई त्यांना एवढा स्वयंपाक वगैरे करून घेऊ, मला व्हिडिओ काढायला काही जमला नाही. आणि मग हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर मग आम्ही त्यांना निवड ठेवू फोटोजवळ. आणि हे बघा मस्त कापून घेतलं आणि तळून पण घेतले आणि खूप अशी मस्त भाजी झाली होती. आणि थोडंसं गावाकडचं वातावरण जरा वेगळंच वाटतं, जे घरातलं मेन माणूस होतं तेच नसल्यामुळं. हे बघा आता असं निवद ठेवलं आहे आणि फोटो वगैरे लावलेला आहे. हे बघा कसे मनाला काही गोष्टी पटत नाही लवकर. आणि आता हे बघा सासरे ते थोडं फरकच पडतो घरातला, असं कोणी आपल्या एवढं वर्षाचं सहवासाचा जोडीदार गेला तर त्यांचा चेहरा बघितला ना असं नाही का खूप मन आतून उदास होतं. आणि हे बघा थोडेसे व्हिडिओ काढले, हे बघा हे आता.
बघा इकडं
आणि मग म्हटलं चला मोसंब्याच्या वावरात जाऊ, थोड्याशा मोसंब्या काढल्या, तिकडं थोड्याशा रील्स पण काढल्या. आणि आता सगळं झाल्याच्या नंतर मग आम्ही लवकर घरी जाऊ, कारण घरचं अंतर पण खूप लांब आहे.
ह्या एवढ्या काढल्या मस्त.
तर हे बघा मस्त अशा मोसंबी काढलेल्या आहे शेतामधून, खूप असं जवळ घराजवळ खूप मस्त मोसंब्याचा बाग आहे. आणि बघा किती सुंदर मोसंब्या लागलेल्या आहे आणि खूप अशा आहे.
अरे बापरे, काय झुमकाचे झुमका आहे.
हा दाखी द्या मोर, दाखी द्या. ही बघ दादू, ही घे.
चार थे, दो चार कदम पे हम थे, दो चार कदम ये लेके सौ मील से क्या कम थे, मेरे उस पे कदम कदम पे दिल का तो। मैं हूँ तेरी सजनी, साजन है तू मेरा, तू बांध के आया मेरे प्यार का।
तर हे बघा, खूप असं मस्त मोसंब्याचं बाग आहे. आणि हे बघा, खूप मोठे मोठे मोसंबे आम्ही काढलेत घरी न्यायला, दुसऱ्यांच्या वावरातले. हा हा, लई ऊन पडायला लागले आता. सकाळी सकाळी गार लागतं आणि दिवसभर इतकं गरम होतंय का बस. आता आम्हाला घासाची भाजी काढायची आहे आणि मस्तपैकी घासाची भाजी काढून आणि त्या भाजी मस्त भाजी बनवणार आहे घासाची, ती पण तुम्हाला रेसिपी दाखवणार.
आता
पिशवी घेऊन ये कॅरी बॅग.
आता येऊ नको.
अहो मग कॅरी बॅग मध्ये न्यावं लागेल ना, येऊ दे ना त्याला. दादू पिशवी घेऊन ये रे तेवढी. हे बघ आता घासाची भाजी काढतोय आम्ही खुडून. कुठं पलीकडे
लय भारी आली पलीकडे.
यायची ना? हा पलीकडून ही नाही, ही तर याला फुलं आलेत
चल ना, हे मला
म्हणून ना. <laughs> आज लय गाणी म्हणले
दम लागला मला.
मोसंब्या काढू काढू.
ते साईड काढा.
ही लई तिकडे काढावं लागल. हे ही लई छोटी आहे, ही लई मोठं आहे घास. हे बघ किती मस्त घास आहे ना. हे बघ.
हा, कुठं जायचं? घास काढीते मी.
हे बघा किती मोठं घासाचं वावर आहे.
इकडे इथे ये जवळ ये. इथे ती काडी तोडताना दाखव अशी.
दाखवतोय.
या घास कापायला, घास तोडायला. आणि कोणाला घासाची भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा. हा, तर त्या बघा तेवढी घासाची भाजी काढली आहे आणि आता आम्ही निघालो ना. आता आम्हाला घरी पण जायचंय, घरी जायला पण उशीर होईल. आणि भरपूर रील्स काढले आम्ही. हा,
इतकं सुंदर आणि इतकं हिरवंगार दिसतं. ह्या सगळ्यामध्ये खूप अशी मेहनत असते, खूप असं कष्ट असतं, त्याच्याशिवाय हे काही शेतामधले पीक असे हिरवेगार दिसत नाही.
लय मोसंब्या काढलेल्या आहेत, आता त्या पण दाखवू तुम्हाला. आता घरी पण जायचंय. हा, आणि अंधार होईल मग घरी जायचं. किती मस्त घास आहे.
आणि गाव म्हणलं जेवढं सुंदर आहे तेवढेच कष्ट पण आहे.
आणि हे बघा किती मस्त डोंगरे आलेले. हे बघा किती छान वावर आहे ना.
आणि आता चला आपला हा व्हिडिओ आता इथंच थांबवते. खूप असा मस्त गावाकडचं मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि असंच व्हिडिओला सपोर्ट करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
बाहुबली कसं उतरतो बघा आता बाहुबली सरक मग.
पटापटा उतर.